पोलिसाला बी कामाला लावलं. कशाला घेतले एवढं भिजले काय माहित.
बापरे, लय भारी आहे तो. दोघांच्या मध्ये धर त्याला.
जय शिवराय. वाव. शिवसकाळ मित्रांनो, मी Kiran Thakare freestyle bhatkanti तुमचं स्वागत करत आहे. आज बऱ्याच दिवसानंतर आम्ही भेटत आहे. म्हणजे मी आजारी होतो थोडा, तर बऱ्याच दिवसानंतर मी व्हिडिओ बनवत आहे. तर आम्ही आज आमच्या लंगोटी मित्रांसोबत लाडघरच्या ट्रिप ladghar बीचवर जातोय.
अच्छा.
तर हे माझे शाळेतले मित्र आहेत, प्रवीण, सागर, संजू आणि मावड्या मागं उभा आहे. तर मावड्या आमच्यासोबत नाही, संजूचा लहान भाऊ आहे मावड्या. तर आम्ही आता निघत आहे, आता 5 वाजले. तर चला मित्रांनो, आपण सुरू करू आपला आमचा प्रवास.
चलो, come with us.
आम्हाला ऑलरेडी उशीर झालेला आहे, तर आपण भेटू.
चलो.
पुण्यावरून आम्ही जातोय लाडघरला. तर आमचा रूट आहे <clears throat> वाया भोर, भोरवरून वरंधा घाट, वरंधा घाटातून मग खाली कोकणात उतरणार Dapoli ला, Dapoli वरून मग 10 किलोमीटर ladghar आहे. तर आता आम्ही कात्रजवरून स्टार्ट केलं आहे. 5-5.5 घंट्याचा रस्ता दाखवत आहे लाडघरपर्यंत. जय शिवराय. आम्ही आता भोरमध्ये पोचलोय, चहा घेण्यासाठी थांबलोय. तर महाराजांचा सुंदर पुतळा आहे चौकात.
तर तो
मोर मोर लांडोर उडले आता. आम्ही शॉर्ट घेईपर्यंत पळाले ते.
पण काय भारी सीन होता यार.
तो
गेले ते या झाडांमध्ये.
डॅशबोर्ड मध्ये आला असेल ना, लोड घेतो एवढा.
आता आम्ही वरंधा घाटमध्ये आहे. अजून सनराईज झाला नाही, आता होईल 10 मिनिटात सनराईज. अरे उडाले ते खूप दूर गेले, मला दिसले नाही. इथून त्यांनी डायरेक्ट जम्प घेतली, सरळ तिकडे गेले. मित्रांनो, आमचं टायर पंक्चर झालं.
ट्यूबलेस आहे ना? ट्यूबलेस नाही.
आजकाल ट्यूबलेस असतात.
हा एक सरळ फ्लॅटवर घे, म्हणजे कसं आपल्याला टायर चेंज करता येईल.
हा.
जाऊ दे माग, अजून जाऊ दे माग.
एक नंबर सागर.
कारागीर आहे वाटते एक नंबर.
मग मी ते पहिलेच म्हटलं सागरला दिले हे करता.
बघ याच्यात हवा येतं.
मी त्यासाठीच व्हिडिओ पाहून ठेवतो यूट्यूबवर की कसं चाक खोलायचं, कसं लावायचं, कसं सपोर्ट द्यायचं.
हे साईडला गेलं संजय.
कशाला घेतलं एवढं भिजलं काय माहित.
हा ना.
काम ना थांब.
नाही ना, आता नाही होत.
या पोलिसाला मी कामाला लावलं. चला मित्रांनो, you can do it.
सूर्य, अबे सूर्य आला किरण वरती, सूर्य त्या साईडला आहे.
इथून शॉर्ट येतोय का बघू. सूर्योदय झाला,
थांब थांब, ते तसं तसं नको.
पण आमचा सूर्योदय इकडे जात आहे पंक्चर काढण्यात, टायर काढण्यात. या पहाडामुळं अडलाय, पण त्याचे किरण दिसत आहे, किरण.
डिस्पॅचचा हात लावायचा विचारच करू नको. नाही पण
त्याला आम्ही बसवलं टायर, स्टेपनी बसवली, stepney. Good job, good job, good job Sagar.
Good job.
आमचा पहिलाच अनुभव आहे टायर चेंज करण्याचा.
सागर शेठच्या मार्गदर्शनाखाली.
सागर शेठनं आम्हाला टायर कसं काढायचं सांगितलं, आम्हाला माहितच नव्हतं कसं काढायचं.
हो, thank you सागर. आमच्या पिकनिक मध्ये आणखी एक एक्साइटिंग मोमेंट.
आता महाडला जाऊ.
एकदम नको सगळी करू, सगळे पहिले हळूहळू
महाडला पंक्चर दुकान आहे. इथून महाड जवळपास 35 किलोमीटर आहे अजून. तर महाडमध्ये आम्ही ते टायर पंक्चर काढून घेऊ आणि परत लावून देऊ, ती स्टेपनी अंदर मागे टाकून देऊ.
चारही सगळे थोडे थोडे हे करून नंतर मग शेवट एकदम.
तर आम्हाला 1 घंटा 1.5 घंटा आता उशीर झाला.
काय पण एक घंटा अर्धा तास झाला.
चला, असं कधी कधी होत असते. तर मित्रांनो, आम्ही स्टेपनी लावली आणि त्याच्यात पण हवा कमी आहे, तर आम्ही जातो हळूहळू.
निघालो आता पोहोचेपर्यंत.
तर अशा वेळेस आपल्याकडे आहे ना एअर फिलिंगची मशीन पाहिजे. नेक्स्ट टाइम प्रवीण ती मशीन नक्की घे.
शुअर शुअर, नक्की.
1800 रुपयाची 2000पर्यंत भेटते फ्लिपकार्टवर, ॲमेझॉनवर. अशा अडीअडचणी रात्री बेरात्री कामात पडते. कारण की बघा आता या घाटात एक पण पंक्चरचं दुकान नाही आहे. आम्ही 2-3 जणांना विचारलं तर ते म्हणे डायरेक्ट महाडलाच आहे. तर सुंदर असा आपला वरंधा घाट.
हा, तो छान दिसतो. डोंगरकडा.
थोडा थांबलो इथं. आज विकेंड आहे तर पर्यटक लोकांची गर्दी पण आहे.
बीरवाडीमध्ये सांगितलं पंपचं दुकान, तिकडे आम्हाला पंपचं दुकान मिळेल, तर आम्ही तिकडेच जातो आता.
हा हा
सध्या हवा भरून घेतली आम्ही. आम्ही Dapoli मध्ये आलोय, अजून 10-12 किलोमीटर आले ladghar. लाडघरला पोचलोय. अजून आम्ही हॉटेल वगैरे शोधलं नाहीये, पण ladghar beach जवळ आलोय, तुम्ही बघू शकता.
आता फोडणं परत परत माघार घेऊ, पण जाताना चॉईस करून जाऊ बाबा, हे नको हे नको गेलो.
मग मी जिथे थांबलेलो ते दाखवतो तुम्हाला.
आता मी होमस्टे बघत आहे, जिथं राहण्याची व्यवस्था आणि जेवणाची व्यवस्था आहे. तर इकडं संजूचा ओळखीचा आहे इकडे, तर तिकडे जातो आम्ही. चल, आम्ही आता दुसरी रूम बघत आहे, तिथं होती अवेलेबल, पण जेवणाचा प्रॉब्लेम होता तिथं. आता सुखसागरला आलोय, इथं विचारतो आहे का. इथं रूम मिळाली, 1,500 रुपये रेंट आहे इथं. मित्रांनो, आम्ही हर्णे बीचवर आलोय फिश घेण्यासाठी. हे बघ, ही सुरमई, सुरमई सुरमई. हॅलो, अरे पण केवढे मोठे.
ए मित्रा, दादा.
असं फिरू त्याला. अबे असं फिरो, असं फिरू ना. हा.
बापरे, लय भारी आहे तो.
दोघांच्या मध्ये धर त्याला. तुझ्या हाईट पेक्षा मोठा आहे की माहिती का?
कोळंबी कोळंबी.
कोळंबे, हरणे बंदरची कोळंबे.
एक नंबर फ्रेश. ए सागर, असे पॉपलेट पॉपलेट.
होय ग?
हा बोल, चल बोल बोल बोल.
अगे बर्फातलं काढलंय, बोल लवकर.
अरे बर्फातच असते त्याचे, बोल.
किती बोल? हा.
2500. बोल बोल, तू बोल, मोठी मोठी पिसा आहेत.
चला.
छोटी पण.
हा ना अभी.
ए साईड साईड.
काय मावशी?
3500 3500.
5.
तुम्ही माझ्या मागे कुठे थांबताय? नाही नाही, 500 रुपये दिले थांबू शकतो.
सेट होणार आहे 5-10 मिनिटात, सूर्य जाईल खाली. तर तुम्हाला मी एकदा सनसेट दाखवून देतो, सूर्यास्त. आम्ही हे होमस्टे केलं होतं. ladghar बीचचा सुंदर नजारा. वाव.
आता सनसेट बघितला. सागर, कसा होता सनसेट?
एक नंबर, एक नंबर, मस्त भाऊ, लय आवडला आपल्याला.
तर सागर खूपदा आलाय लाडघरला, तर त्याला इकडे तर बरंचसं काही माहिती आहे. सनसेट झाला आता, जस्ट 2 मिनिटच झाले. तर खूप छान क्लायमेट आहे सध्या कोकणात, तुम्ही बघू शकता. गर्दी पण आहे, तरी लॉंग विकेंड नाही आहे, नॉर्मल विकेंड आहे. शिवसकाळ मित्रांनो, जस्ट आम्ही उठलो, 8:30 वाजले. आजचा दुसरा दिवस ladghar बीचला. खूप शांत होतं, रात्री मस्त झोप लागली. तर ladghar beach खूप सुंदर आहे, शांत आहे आणि इथं बरेचसे स्पोर्ट ॲक्टिव्हिटी पण आहे. karde beach पण आहे, आम्ही तिकडं नाही गेलो करडे बीचला. तर तिकडे पण होमस्टे वगैरे भरपूर अवेलेबल आहेत. या लाईन ना सगळेच होमस्टे आहेत, बरेचसे होमस्टे आहेत. आणि त्यांचा रेट 1,500 रुपये एका दिवसाचे. पण आम्ही एकदम, आम्हाला बीचजवळ थांबायचं होतं, तर आम्ही एकदम बीचजवळच घेतलं. बरेचसे होमस्टे आहेत या रोडनी. बघा, सगळे होमस्टेच आहेत तिकडं. डायरेक्ट <clears throat> येऊन पण बुकिंग होऊन जाईल. पण बस लॉंग विकेंड असला ना तर गर्दी असते इथे. तर आम्ही इथे थांबलो होतो, मनोहर निवास, ladghar beach. कॉन्टॅक्ट पाहू शकता तुम्ही, हे कॉन्टॅक्ट मी टाकून पण ठेवतो डिस्क्रिप्शनमध्ये. आणि इथं आम्ही थांबलो, इथे पार्किंगला जागा पण आहे, बऱ्याचशा गाड्या बसतात. इथं रूम्स आहेत, तिथं वरती पण आहेत त्यांच्या रूम्स. गरम पाण्याची व्यवस्था वगैरे, नाश्ता, चहा, जेवण. त्यांनी काल फिश पण आम्हाला फिश पण दिली फ्राय करून. आम्ही हर्णे बीचला गेलो होतो, हर्णे बीचवरून फिश आणली. 1 किलो सुरमई, 1 किलो पॉपलेट. इथं सुरमईचा रेट 900-1000 रुपये आणि पॉपलेटचा पण सेम तोच रेट, 900-1000 रुपये. तर तुम्हाला थोडा भाव वगैरे करावा लागेल हर्णे बीचला. हर्णे बीच इथून 7 ते 8 किलोमीटर आहे, तुम्हाला जायला 20-25 मिनटं लागतील. आणि मग <clears throat> तिथे गेल्यावर संध्याकाळी 4 वाजता ते चालू होते मार्केट, फिश मार्केट. आणि सकाळी 7 वाजता सुरू होते. बऱ्याच टाईपच्या फिश भेटतात तिथे, पण आपल्यासारख्या लोकांना 2 फिश जास्त माहिती आहे, पॉपलेट, सुरमई, बांगडा, पण भरपूर टाईपच्या फिश आहेत. हे बघा, सगळे होमस्टे आहेत तिकडं मस्त झाडामध्ये बीच टच, सागर साद.
तर फिश फ्रेश होत्या फिश, त्यांनी एकदम छान करून दिली भाजी, भाजी पण दिली, फिश फ्राय पण दिला करून, चपात्या, चांगला स्वयंपाक केला होता. ही आमची रूम आहे, रूम नंबर 4. इकडे ओनरचं घर आहे. हे बघा, इथं गरम पाण्याची व्यवस्था पण आहे. संजूचा मेकअप चालू आहे. Good morning. Good morning. आम्ही आता नाश्ता करतो. हे बघा, पोहे ऑर्डर केले होते. आज गजानन महाराज प्रकट दिन आहे, तर मग आज नॉनव्हेज वगैरे काही नाही बरं संजू. आता तयारी करून आम्ही पण रिटर्न पुण्याकडे निघणार आहेत. जावं असं वाटत नाही, पण काय करणार, उद्या ऑफिस आहे तर जावंच लागेल. पण छान होता लाडघरचा बीच आहे ना, असा सपाट आहे, तुम्ही दूर असाल ना तरी पण जास्त खोल नाही आहे, <clears throat> त्याच्यामुळे लहान मुलांसाठी खूप सेफ बीच आहे हा. इथे ते राईडसाठी आहे, banana ride, sofa ride, bumper ride, ती कोणती पण घ्या, पर पर्सन 300 रुपये. आणि दादा काय रेट आहे हो? डबल स्लीपर 4 सीटर 300.
ए धनु.
याचं काय रेट आहे?
एकाचे 150, दोघांचे 200.
एकाचे 150, दोघांचे 200. दोन जण बसतात का याच्यावर?
दोघं जण बसतात.
याला काय म्हणतात?
Sand sand bike.
Sand Sand bike. तर एकाचे 150 आणि दोघांचे 200. आमची ट्रिप संपली आहे लाडघरची. आता आम्ही निघतोय पुण्यासाठी. तर आम्ही खूप एन्जॉय केलं ही ट्रिप. बऱ्याच वर्षानंतर भेटलो आमचे लंगोटी मित्र आणि खूप मजा आली. कसं वाटलं तुला सागर?
खूप छान वाटली ट्रिप आणि खूप एन्जॉय केला या ट्रिपचा.
संजू?
नेक्स्ट टाइम परत एकदा ट्राय करूया.
हां, नेक्स्ट टाइम परत. आम्हाला तर आज जायची इच्छा नाही आहे, पण जावं लागेल, उद्या ऑफिस आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जय Shivray. Thank you, bye bye.